मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला आपल्या असाच सपोर्ट करा. आज आपण मुलाखत घेणार आहोत आपल्या चॅनलवरती आंधळीकरांचा सुलतान. बैल खूप पळतोय आत्ता, चांगला बैल नावारूपाला येणार आहे हो. मला वाटतं या नंतरच्या काळातला चमकता हिरा दिसतोय, म्हणजे ते वाटतंय की बैल कुठेतरी चमकणार आहे. तर आज आपण जाणून घेऊया त्याची सगळी माहिती. भैया नमस्कार.
नमस्कार, बोला.
भैया काय सांग चला, या क्षेत्रात तुम्ही पडलाय, किती दिवस झाले या क्षेत्रात आहे?
हा. आम्ही बंदी उठल्यापासून आपण बंदीत पुसेगावच्या यात्रेतून कोण घेतलेला आहे हा.
हम्म.
मग कोण आपण फेऱ्या बिऱ्या काढत होतो घरी. मग काय आपला कोंड म्हणजे चांगला घोडी बऱ्याच्या चांगला फेऱ्या पळत होता. मग आम्ही सगळ्यांनी विचार केला, म्हणलं की बाबा आपण, आम्ही दुसऱ्याच्या म्हणजे बैलावर जायचो.
हम्म.
मग आम्ही विचार केला, म्हणलं आपण घरचंच एक वासरू तयार करूया.
हम्म.
मग मामाने दोन वासरं आणलेली.
हम्म.
आमचे उपसरपंच आंधेचे बापूराव चव्हाण त्यांचा बैल हा.
हम्म. हम्म.
मग ते आम्ही पहिल्यांदा फेरा काढला.
हम्म.
पर डायरेक्ट आम्ही दहिवडीच्या मैदानात आणला जवळच्या, म्हणलं काय होईल ते होईल, आदतला आणला.
हम्म.
तर आदतला आपण टाकाटाकी 2-3 नंबरला गाडी उतरली.
हम्म.
मग आम्ही सगळ्यांनी विचार केला, म्हणलं आता त्याला चांगला बैल म्हणजे असं लगेच आपण बी चांगल्या ह्याच्यात जायचं नाही. कसं आहे, टप्प्याटप्प्याने आपण जसं वर जाईल तसं आपलं हळूहळू नाव होत जातं.
हम्म.
कसं आहे, आपण याला अजून आतापर्यंत कुठला वर चढ म्हणजे नामांकित बैल एक पण नाही घातला.
हम्म.
तरी हो म्हणजे बाबा आपल्या 2-4 नंबर 2, 3, 4 नंबरची मधली बैल घेऊन ह्यो म्हणजे फायनल राहतोय बघा.
हम्म. हम्म.
म्हणजे आता ते मध्ये भारत केसरी कोरेगाव राहिला, तर मायणीला कडनं पळून बैल कडनं पळून 3 नंबर गेला बघा मायणीच्या मैदानात.
हम्म. हम्म. हम्म.
परत त्या दिवशी वडूज मध्ये विरवड्याच्या शंभूवर फायनल राहिला, म्हणजे फायनल नाही झाला तिथं, पण तिथं 1, 2 तरी नंबर फिक्स केला असता.
हम्म. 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 म्हणजे जाईल तिथं फायनल राहतोय.
आता
काय सांग चला,
आता बैलाची 19 मैदान झालीत, त्यात 14 गुलाल आहेत बैलाचे.
हम्म. हम्म. कुठले कुठले झाले हो गुलाल?
गुलाल खाली बारामती पैशी सलग 3 मैदान गुलाल आहेत बैलाचे.
हम्म.
आणि इथं वरती घाटावरती बी भरपूर गुलाल आहेत.
हा.
आता 19 मैदानात 14 गुलाल बैलाचे आहेत.
हम्म. काय तुमचं काय सहकार्य असतं यासोबत?
सहकार्य म्हणजे काय, असंच बैलाला आपलं सगळं व्यवस्थित करणे, सगळं पायरा इकडं तिकडं बघणे चांगला.
हम्म. म्हणजे पायऱ्याचं नियोजन तुमच्याकडे असतंय का?
हो, करतो नियोजन आपण पायऱ्याच.
आता तुम्ही जेवण आहे एकदम, आता पायऱ्याचं नियोजन म्हणलं तर एकदम परफेक्ट किंवा जुन्या जाणत्या लोकांचं असतं हे नियोजन, आणि तुम्ही जेवण आणि तुम्ही नियोजन करताय तर कसं करताय?
होतंय वयस भरपूर अडचण होते. ज्या मोठ्या माणसासनी आपण बैल मागतोय ते लोक काय आपल्याला लगेच बैल देत नाहीत.
हम्म. हम्म.
पण आपला बैल मस्त पळतोय, आजपर्यंत पळलाय, पण गाडी बांधूनच पळलाय.
हम्म. हम्म.
आपल्या बैलाचं वैशिष्ट्य आहे, आपल्या बैलाला अजूनपर्यंत मोकळं पळाय गावलं नाही.
हम्म.
आमची इच्छा आहे आता पळायची टॉपमध्ये, बघू काय होतंय ते.
हम्म. आता कसं आहे माहितीये का, या क्षेत्रात भैया सगळ्यांचीच इच्छा असते टॉप मध्ये पळायची, पण कुठंतरी एक स्टेप असते की खालून वर जायची किंवा टप्प्याटप्प्यानं, किंवा बैलाला त्या स्टेजला बैल ज्यावेळेस आपला जातो त्यावेळेस ऑटोमॅटिक आपले पैर होत जातात.
हम्म.
तर ज्यावेळेस हा गुलाल करायला लागला, त्या टप्प्याला पोचला किंवा फायनलला राहायला लागला, त्यासाठी तुम्ही घडवताना काय काय त्याला कष्ट घेतले?
भरपूर कष्ट केलंय त्याच्यासाठी.
हम्म
आम्ही पळायला जायचो मस्त, आमची गाडी 1 नंबरला 2 नंबरला उतरायची.
हम्म
आम्ही लय कष्ट केलं त्याच्यासाठी. पण जसा तो पळायला लागला आता, आता जसं पळायला जातो तर मैदानात गट काढल्याशिवाय तर आम्ही जात नाही मैदानातून.
हम्म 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 हम्म
बैल आता चांगला पळतोय आणि बैलाला बैल लागला का बैल 100% गुलालात राहतो.
बैल भैया तुम्ही सांगताय चांगला पळतो, पण बैल एखादा घडवायचा म्हणलं तर त्याच्या माग भरपूर कष्ट असते किंवा भरपूर अडचणी येतात. तर त्या अडचणीला मात करून इथपर्यंत तुम्ही कसं पोचला?
लय आता ह्या अडचणीला लय मात केलेला आहे. आमचे
कशा कशा म्हणजे कुठल्या कुठल्या अडचणीतनं तुम्हाला तोंड द्यावं लागलं?
तोंड आमचा बैलासाठी आम्ही पैरा मागा गेलो, माणसं म्हणायची 2 महिने थांबा, 3 महिने थांबा, वायदी द्या.
हम्म हम्म हम्म
भरपूर त्रास झाला. पण आता आमच्या बैलाकडे माणसं येतात की आम्हाला बैल द्या.
हम्म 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 म्हणजे तुम्हाला पण माहिती मागितली किती आतापर्यंत जास्त वायदी किती मागितली?
हो, वायदी आपल्याला 35-40 हजार रुपये मागितली.
हा, आता
आपण अजून आतापर्यंत कुणाला वायदी बैल दिलाच नाही आतापर्यंत, आणि इथून पुढे सुद्धा बैल वायदी पाहणार नाही.
हा हम्म
कसं आहे, आम्ही संघर्षातनं दिवस काढले, म्हणजे आम्ही दिवस बघितले ती सुद्धा बाबा बैल म्हणजे आम्ही ज्यावेळेस मार खाऊन जायचो गटाला तेव्हा आम्हाला वाटायचं बाबा आपण तरी कधीतरी गट काढू.
हम्म
पण आता असं वाटतं की बाबा आपण पळतोय, पण 2 नंबरची 3 नंबरची बैल घेऊनच पळायचं.
हम्म हम्म
कसं आहे, 1 नंबरात लगेच पळून उपयोग नसतो ना. बाकीच्यांची म्हणजे रोज आपणच 1 नंबर करायचं म्हणल्यावर दुसऱ्याने काय करायचं, ह्यो विषय.
हम्म
आणि पहिला मूळ विषय म्हणजे वायदीचा. प्रत्येक जण आता आज उठतोय उद्या उठतोय की वायदी बाबा.
हम्म
आता आता कसं नाव नाव नाही घेण्यासारखी माणसं.
हम्म
आता मी बी म्हणजे कॉन्टॅक्ट करतो बाबा माणसांना, बाबा बैल द्या, असं द्या.
हम्म हम्म
कोण म्हणणार बाबा भाडं द्या, भाडं आम्ही भाड्यापर्यंत ठीक आहे बाबा, म्हणजे बैल आपलाही पळतोयच की बाबा, म्हणजे आपण ज्याला म्हणतोय ना बाबा भाडं द्या, तर देणारच की आपण त्याला पण.
हम्म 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 हम्म
पण तो पण बैल पण तसा पाहिजे ना बाबा, आपण वायदी देण्याजोगा.
हम्म
आपला बैल गाडी बांधून पाहणार ओपनला, आदतला तर पळतोय मग कंपल्सरी, ओपनला सुद्धा बैल गाडी बांधून पळतोय.
हम्म हम्म हम्म
म्हणजे ज्या दिवशी याला बैल लागल की नाही, माझी तरी गॅरंटी आहे बैल 100% गुलाल राहणार बाबा चांगल्या मैदानात.
हम्म हम्म आता तुम्ही सांगताय भैया
बैलानं बरेच वासरू उजेडात आणली ते बैलानं.
आता
वासर आता भैया तुम्ही सांगितलं उजेडात आणली, तर म्हणजे वासरू उजेडात आणली म्हणजे नक्की त्यानं काय केलं?
बैला संग जर वासरू पाहणार असलं तर बैल वासराला गुलाला ठेवणार का तर ठेवणारच.
हम्म हम्म मग त्याची खासियत काय सांगताला? वासरांना त्यानं उजेडात आणले आणि गुलाला ठेवतोय तो.
तो अजिबात दाबत नाही, सुट्टीला ताप नाही, एका हातानं धरून उभं राहतो खाली सुट्टीला.
हम्म
वासराला घेऊनच पाहणार.
हम्म
गळ्यात घेऊनच वासराला पळतो.
हम्म.
त्याच्यामुळे भरपूर वासरं उजेडात आले, ते गरिबांचं लय कल्याण झालंय
हम्म.
बैलामुळे.
किती वासरं त्याने शिकवले आतापर्यंत?
आतापर्यंत भरपूर त्याच्या हातनं वासरं गेली ते.
हम्म.
पण
आता विक्री झाली तो मोठा फायर बघा मुळशिरसचा.
हा. हा.
त्या दिवशी आम्ही मसाई वडील त्या फायरवर एक नंबर केला.
हम्म.
तर तेव्हापासून बघा म्हणजे त्या बैलाच म्हणजे आधी पण होतं खोंड होतं ते म्हणजे असं नावात नावात तसं एक नंबर केला तसं म्हणजे खोंड कसं जरा वर म्हणजे असं टप्प्या टप्प्यात
हम्म.
नावावर
नावा रूपात आलं.
हम्म.
आणि तिथे मसाईवाडी त्या खोंडावर एक नंबर केला. परत विजू ड्रायव्हर दर्जायचे त्यांच्यापाशी खोंड होता पिंट्या म्हणून, तो आणि हा भारत केसरी राहिला.
हम्म. हम्म.
तो खोंड आता त्यांनी विक्री केला ह्याला मुंबईला बिनजोडला.
हम्म.
तो खोंड बघा सलग 3 बिनजोड आता म्हणजे जिंकलाय.
हम्म.
ते त्यांची विक्री बी म्हणजे चांगल्या पैशा झाली.
बैला संग वासरू पडलं नाही,
हा.
हा
मोठ्या किमतीतच विकत.
हा,
ही बैलाची हा खासियत आहे.
हा, ही खासियत आहे.
म्हणजे खासियत आहे त्याची.
हा,
हा,
मित्रांनो, त्यांनी चांगलं एक सांगितलं त्याची एक खासियत की जर त्याच्यासोबत वासरू जी पळेल ती वासरू चांगल्या किमतीला विकते किंवा चांगल्या थोडक्यात नंबरात राहते, मैदानात राहते.
आणि आम्ही आणि आम्ही कसं आहे, आम्ही जरी पायरा केला तरी आम्ही शरद ड्रायव्हर आंधळीकर त्यांना विचारल्याशिवाय आम्ही पायऱ्याला हो म्हणत नाही कोणाला, कारण की त्यांचं आम्हाला लय मोलाचं मार्गदर्शन आहे पहिल्यापासून.
हम्म. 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 हम्म.
परत किरण चव्हाण सुट्टी मेकर असतील, यांनी म्हणजे बैल घडवण्याचं काम केलं असेल तर ह्या माणसाने फक्त.
हम्म. हम्म.
परत बैलाचे मालक की म्हणजे बारकी पोरं बिरं यांचं लय मार्गदर्शन आहे. म्हणजे आता एवढी सगळा ग्रुप आहे का नाही, हा सुलतान सगळ्यांचा सहकार्य असतं.
आमचा हे सुलतान ग्रुप आहे का नाही, सगळ्यांचं सहकार्य असतं बैलासाठी.
हम्म.
म्हणजे कोण म्हणत नाही बाबा माझा बैल आहे, म्हणजे सगळी पोरं एकसारखी असते त्या ग्रुपमध्ये, असा विषय.
तुमच्या आठवणीतला क्षण कुठला सांग चला.
मायणीतला आठवणीतला शेणा गाडीकडे लागलेली बैलाच्या खोंड होतं ना आपल्या पायऱ्यातलं, त्याच्या पायाला लागलेलं.
हम्म. हम्म.
बैलावर आपण गाडी बांधलेली, पाय लावून गाडी बांधलेली.
हम्म.
मग बैलानं स्वतःची गाडी अंगावर घेऊन फक्त गाडी निकालात लावली, कडन गाडी लावली बैला.
हम्म. हम्म.
आणि एवढं एकार होतं ना त्या तासाने एक पण गाडी सरळ नव्हती आली.
हम्म.
म्हणजे गट असू द्या, सेमी असू द्या, सेमीला आणि फायनलला सुद्धा गाडी त्या तासाने सरळ आली नव्हती.
हम्म.
आपण तिथं 3 नंबर केलता माहिती.
आता तुम्ही सगळी जवान मंडळी या क्षेत्रात पडलाय, तर या क्षेत्रात तुम्हाला आता काय वेगळं पण आता सध्या काय जाणवतंय?
कसं आहे, क्षेत्र चांगलं पण आहे आणि वाईट पण आहे.
हम्म.
कसं आहे, सगळ्यांनी आपलं आपलं काम बिम म्हणजे शाळा बिळा बघून क्षेत्र केलं पाहिजे.
हम्म.
आपण आज रोज येतोय, रोज येऊन चालत नाही. कसं आहे, आपलं घरचं बघितलं पाहिजे, सगळ्या गोष्टी बघितल्या पाहिजे त्याशिवाय कसं आहे, घरचं पण चाललं पाहिजे ना.
हम्म. हम्म. सगळं बघितलं पाहिजे चारी साईडनं.
हो, चारी साईड.
सुलतानचं काय वैशिष्ट्य तुम्ही काय सांगचाला? तुम्ही जवळ असता कायम ते.
कसं आहे, सुलतान आपल्याला आतापर्यंत नाराज कधीच केलं नाही.
हम्म.
ह्यो मेन मुद्दा आहे बघा.
हम्म.
कारण की मी बैल जिथं पळायला जाईल तिथनं मी सातारावरून, मी सातारला कॉलेजला बैल, मी सातारावरून येतो, इथं बैल पळायलाच लागणार आहे.
हम्म. हम्म. हम्म.
कुठं पण अड्डा असू दे, मी सातारावरून येतो.
हम्म.
का फक्त बैलाच्या प्रेमा खातीर.
हम्म.
आपल्याला काय बघा म्हणजे ही नाही बाबा, बैला प्रेमा खातीर येतो एवढ्या लांब.
हम्म.
आणि बैल आपल्याला नाराज करत नाही. आपल्याला गट जरी नेला तर लय म्हणजे एवढा आनंद होतो ना, लय म्हणजे त्याने आपलं नाव करायचं लय नाव केलंय, पण म्हणजे तर काय काय माणसं म्हणतात बाबा की बैल असाच पळतो तसाच पळतो, शिवाय एक मुद्दा राहिला. म्हणजे जेव्हा सांगणाऱ्यांना मी एकच सांगतो मी, कसं आहे तुमचा पळतोय ना तुमचा तुमच्यापाशी, आमचा आमच्यापाशी, एवढाच विषय आहे, बाकी नाही.
हा हा, म्हणजे कोणी कुणाच्या बैलाला नावं ठेवून नाही, नंदी आहे तो.
हा, नाव ठेवू नाही. कसं आहे प्रत्येकाचा नंदी आहे, पळत असते ती.
सगळ्या बैलाची खासियत वेगवेगळी असते पाहण्याची.
हा,
मित्रांनो, त्यांनी चांगला एक संदेश सांगितला.
फक्त कसं आहे दुसऱ्याच्या बैलाला वाईट बोलून आपलं खराब करून काय उपयोग नसतो.
हम्म
कसं आहे आपला बैल पळतोय तर आपलं नाव होणार आहे, न बैल पळता कुणाचं नाव होत नाही, एवढं लक्षात ठेवा.
हम्म हम्म हम्म
कसं आहे जो वर गेलाय त्याला खाली आणण्याचा प्रयत्न करा ना, आपण त्याला घेऊन सोबत कसं वर जावं आम्ही हा प्रयत्न करतो. आम्ही स्वतः वैयक्तिक तरी आम्ही म्हणजे माणसांना पैरा मागतो बाबा.
हम्म हम्म हम्म
आम्ही आतापर्यंत ज्यांचं ज्यांचं फोन आलतं की नाही त्यांना आम्ही कधी नाही म्हणलो नाही बाबा आम्ही बैल देऊ शकत नाही तुम्हाला.
हम्म
बाबा त्यांना म्हणतो बाबा इथपर्यंत ह्या तारखेपर्यंत पैरा झालाय, तुम्ही ह्या तारखेच्या पुढे तारीख धरा, आपण तिथे गाडी हाणू.
हम्म हम्म हम्म. म्हणजे तुम्ही दिलाय बैल सगळ्यांना.
हो दिलाय. अजून सुद्धा तुम्हाला सांगतो अजून फोन येतात त्यांना आम्ही 100% बैल देणार.
हा. हम्म. बैल देणार सगळ्यांना तुम्ही.
हो देणार देणार.
आता ना तुमचा बैल चांगला पळतोय, तुमची काय इच्छा आहे, कुणासोबत पळायचे? सगळ्यांची इच्छा असते आपला बैल ह्या बैलासोबत पळावा.
आम्हाला 22-11 पिस्टन वर पळायला, कारण की आम्हाला वाटतंय की त्या बैलावर आपली गाडी चांगली पळेल.
हा, ही इच्छा आहे तुमची. हम्म
म्हणजे आमची आधीपासून आम्हाला पिस्टन आवडत होता आणि आम्हाला मग वाटायचं आता आपला बैल तेव्हा आपला बैल पळत नव्हता, म्हणजे असा नावारूपात नव्हता तेव्हा.
हम्म
तेव्हा मग म्हणलं आपला काही बैल नावारूपात नाही, आपण उगाच मागणं बरोबर दिसत नाही.
हम्म
आता आपला बैल पळतोय तर आपण एकदा मागणी घालून बघणार, दिला तर ठीक आहे.
हम्म. भेटेल तुम्हाला, कारण ज्याचा बैल पळतो त्याला 100% चांगला पायरा भेटतोच, कारण नंदीचा आशीर्वाद असतो.
हो पिस्टन कसं आहे आता टॉप 10 मध्ये 1 नंबरचा बैल आहे.
हम्म
कसं आहे आपण आतापर्यंत कुठल्याच बैलावर म्हणजे जास्त मोठ्या बैलावर आपण कधीच पळलो नाही.
हम्म
कसं आहे आपण 2 नंबर 3 नंबरची बैलच घेऊन पळतो आतापर्यंत.
हम्म.
आपली एकच इच्छा आहे एवढी पिस्टनवर पळायची, बाकी नाही.
भारत केसरीला पण तो राहिलेला, त्यावेळेस कोणासोबत पायरा होता?
हो भारत केसरी राहिला तो विजू ड्रायव्हर आहे त्यांचा पिंट्या होता.
हम्म. सुलतानची तुम्ही मैदानात आल्यानंतर ज्यावेळेस फाटीला खाली जातो त्यावेळेस त्याचे काय खासियत सांगचाला की बाबा सुलतानला उठीला जास्त स्पीड आहे का मधून पुढे जास्त?
हा बैल जेवढा खाली पळतो त्याच्यापेक्षा जास्त पुढे पळतो. आणि बैलावरची जर गाडी जर तुटली तर बैल तुम्हाला सांगतो 100% निकाल घेणार तर घेणार, एवढी खासियत आहे त्याची.
हम्म हम्म हम्म
शेजारची जर गाडी ह्याच्या अंगावरची तुटली तर बैल 100% लावणार तर लावणार गाडी, ही फिक्स आहे.
हम्म
बैल मोर्चा निकालात
आता
हम्म
निकाल बैलाला दिसला का बैल लय पळतो.
हम्म. लय बर. हम्म
निकाल बैल घेणार का तर घेणार, निकालाला बैल लय हावरा आहे, निकाल हा बैल घेतोच मोर्चा तोंडाला.
हम्म हम्म. तर असेच तुमच्या इच्छा पूर्ण होईल पिस्टन सोबत पळायची आणि तुम्हाला असाच तो कायम यश देईल किंवा गुलाल ठेवेल ही शुभेच्छा करतो तुम्हाला.
आणि तुमच्या चॅनलला सुद्धा आमच्या सुलतान ग्रुप आंधळीकडून शुभेच्छा.
धन्यवाद. हम्म
असंच तुमचं आम्हाला मोलाचं मार्गदर्शन आतापर्यंत राहिले, अजून राहू द्या, एवढं बाकी नाही.
हम्म. Thank you.